नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. ATMचा पासवर्ड कळला आणि आयुष्यच हॅक झालं. तरुणाने जिवलग मित्राला ठेचून मारलं. नवी मुंबईतल्या खुनाचं गूढ अखेर उलगडलं आहे. याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नवी मुंबईतील रबाळे MIDC परिसरातील एका डोंगराच्या पायथ्याला 9 दिवसांपूर्वी एक खुनाची घटना घडली होती. इथं एका तरुणाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली होती. अत्यंत भयंकर अवस्थेत हा मृतदेह आढळून आला होता. पण हा सगळा परिसर निर्जन असल्याने ही हत्या नेमकी कुणी आणि कशासाठी केली याची काहीच लिंक पोलिसांना मिळत नव्हती. अखेर हत्येच्या 9 दिवसानंतर पोलिसांनी हत्येचं गूढ उलगडलं आहे. संबंधित तरुणाची त्याच्याच जिवलग मित्राने हत्या केल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी रबाळे पोलिसांनी 2 जणांना अटक केली आहे. दीपक बीद आणि दीपक गौंड असं अटक केलेल्या दोनही आरोपींची नावं आहेत, तर मनोज बीद असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. दोन्ही आरोपींची चौकशी केली असता त्यांनीच ही हत्या केल्याचं समोर आलं आहे. 25,000 रुपयांसाठी ही हत्या केल्याचं प्राथमिक माहितीतून समोर आलं आहे. पोलीस या घटनेचा सखोल तपास देखील करत आहेत. पण नेमकं हे प्रकरण काय आहे हे देखील आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊया. नवी मुंबईच्या रबाळे MIDCतील यादव नगर येथील रहिवासी असणाऱ्या मनोज सभाजित बीद याची हत्या करण्यात आली होती. मयत राहत असलेल्या परिसरातील डोंगर पायथ्याजवळ दगडाने ठेचून ही हत्या करण्यात आली होती. या हत्येप्रकरणी दीपक बीद आणि दीपक गौंड या दोघांना रबाळे पोलिसांनी अटक केली आहे. मयत आणि आरोपी हे दोघंही मित्र होते. दोघांमध्ये घट्ट मैत्री असल्याने आरोपीला मयताच्या ATM कार्डचा पासवर्ड समजला होता. ATMचा पासवर्ड समजणं हेच तरुणाच्या खुनाचं कारण ठरलं आहे. कारण आरोपी दीपक बीद याने मयत तरुणाचं ATM card चोरून त्याच्या खात्यातून 25,000 रुपये काढले होते. ही चोरी लपवण्यासाठीच त्याने आपल्या जिवलग मित्राचा खून केला आहे. ATM मधून पैसे काढल्याचं CCTVच्या माध्यमातून मित्राला समजेल या भीतीपोटी आरोपी दीपक बीद याने मनोजची दगडाने ठेचून हत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पैशाच्या देवाणघेवाणीवरूनच हत्या झाल्याचं निष्पन्न झालं आहे. या घटनेचा अधिक तपास रबाळे पोलीस करत आहे. अशाच प्रकारची नवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.